नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी एक पारंपरिक अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे वरणातले दिवे. चला तर मग ही वरणातले दिव्याचा आपल्या दीप अमावस्येला नैवेद्य दाखवला जातो. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे दिवे कसे करायचे ते बघूया. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर, हिंग आणि हळद टाकलेली आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये मीठ आणि थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण ओवा थोडासा हातावर असा क्रश करून टाकून घ्यायचा आहे. आता आपण बघा मैत्रिणींनो, आता त्यामध्ये हिंग टाकला आहे आणि आता ओवा टाकून घेतले. आता आपण हे पीठ आता यामध्ये ओवा आपण टाकून घेऊया. ओवा टाकल्यानंतर हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण हे ज्याप्रमाणे पोळ्याची कणिक भिजवतो त्याप्रमाणे आता हे आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपलं हे पीठ भिजवून झालं आहे. आता आपण त्याचे दिवे करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्याचे दिवे करून घ्यायचे. आता दिवे करताना हे गोल करायचं आणि गोल केल्यानंतर त्याला मध्ये होल पाडून आपण ज्याप्रमाणे पंती असते त्याप्रमाणे आपल्याला हे दिवे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता हे आपण दिवे बनवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही पारंपरिक रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी इथे कुकरमध्ये एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता आपण त्याचं वरण बनवून घेऊया. चला तर मग मैत्रिणींनो, आता आपण याचं वरण तयार करून घेऊ आणि नंतर वरण तयार करू. आता आपलं वरण शिजलं आहे. आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. चला तर मग आपण आता एक गॅसवर मी कढई ठेवली आहे. या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरं मोहरी टाकून घेतली आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकून लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग वापरायचा आहे. यामध्ये मसाला वापरायचा नाही, कारण मसाल्यामध्ये कांदा असतो आणि कांदा हा नैवेद्याला चालत नाही. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण त्यामध्ये सर्व मसाले टाकून घेतलेले आहे. आता वरण टाकल्यानंतर त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर आता आपण मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकू.
तर बघा, आता या वरणाला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की नंतर त्यामध्ये आपल्याला ते दिवे सोडायचे आहे. आता वरणाला उकळी आली आहे, आता आपण त्यामध्ये दिवे सोडून घेऊया. आणि आपल्याला हे 15 ते 20 मिनटं हे दिवे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण वरणामध्ये दिवे सोडून घेतलेले आहेत आणि आता ते आपण शिजू देऊ. तर बघा, ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता आपण हा दिव्याचा प्लेटमध्ये दिवे वाढून घेतलेले आहे आणि याचा 5 दिव्याचा नैवेद्य असतो देवाला. आणि आता यामध्ये थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता हे तूप सोडून आपण हे 5 दिव्याचा देवाला नैवेद्य दाखवायचा असतो आणि नंतर त्याच्यातला एक दिवा देवाजवळ ठेवून 4 दिवे हे प्रसाद म्हणून आपल्याला घ्यायचं असतात. धन्यवाद.